शिवमहापुराणात सांगितलेले अत्यंत फायदेशीर सर्व समस्यांवर उपयुक्त 20 तोडगे. गुलाबी फूल. कधी वाईट परिस्थिती फसला असेल तर, खूप भीती वाटत असेल, खूप वाईट होणार असेल असं वाटत असेल तर तुमचा डावा डोळा फडफडतोय, काहीतरी गडबड होणार आहे. आक रुईचे गुलाबी फूल हे फूल असते, ते महादेवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर वाहावे. किती वाईट परिस्थिती असेल तरी त्यातून मार्ग निघतो. नंबर 2, ज्याचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेत मंगळ असेल त्यांनी भौमप्रदोष करावा. मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौमप्रदोष असे म्हणतात. महाशिवरात्रीच्या दिवशी कपडे दान केल्याने आर्थिक स्थिती सुधारते. पाण्याचे दान. महाशिवरात्रीला महादेवाचा अपार आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी पाणी अर्पण करावे. महाशिवरात्रीला पाणी दान केल्यास तुम्हाला पुण्य प्राप्ती होते. शास्त्रामध्ये पाणी पिण्यास देणे आणि ते दान करणे याला अत्यंत शुभ मानले जाते. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. भगवान शंकराला दिवा ओवाळायला तर ज्ञानाची प्राप्ती होते. भगवान शंकराला विड्याचे एक पान वाहिली तर भौतिक संपत्ती प्राप्त होते. एक बिल्वपत्राचे झाड लावले तर 1 कोटी शिवशंकर मंदिर बांधण्याचा पुण्य मिळतो. त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहे तेवढा तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते. ज्या व्यक्तीला थायरॉईड असेल त्या व्यक्तीने 5 द्वादशीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरी पाशी मधाने ओम लिहावे. नंतर तांब्याच्या पात्रातून महादेवाचा अभिषेक करावा. जलधारेखाली एक पात्र ठेवावे व ते तीर्थ घ्यावे. द्वादशीच्या दिवशी दुपारी 12 वाजता ज्या लोकांना थायरॉईड आहे त्यांनीही ग्रहण केल्याने थायरॉईडमध्ये फरक येतो. जर तुम्हाला शत्रूने त्रास दिला असेल त्यावर मात करण्यासाठी तुम्ही शमीपत्राला मग गंगाजलाने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे. यानंतर तिथे बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. असे म्हणतात की या उपायाने मोठा शत्रू देखील तुमच्या पुढे झुकेल. आनंद आणि समृद्धीसाठी काय करावे?
महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी घरामध्ये शिवलिंगाची प्रतिष्ठापना करणे खूप शुभ मानले जाते. जर तुम्ही शिवलिंगाची प्रतिष्ठापना करत असाल तर लक्षात ठेवा की शिवलिंगाचा आकार अंगठ्याच्या पहिल्या गाठीपेक्षा मोठा नसावा. शिवलिंगाची स्थापना केल्यानंतर दर तासाला त्याची पूजा करावी. हा उपाय तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि कल्याण वाढवेल. आर्थिक संकटातून मुक्त होण्याचे मार्ग. महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी भगवान शंकराला शमीचे पाने आणि रुद्राक्ष अर्पण करा. यानंतर तुमची आर्थिक समस्या दूर करण्यासाठी महादेवाकडे प्रार्थना करा. कुटुंबात कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर प्रदोष काळात केलेली पूजा संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुपाचा व तेलाचा, तुपाचा दिवा असेल तर कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाचा दिवा लांब आडव्या वाती असाव्यात. प्रत्येक प्रदोषणाला हा उपाय करावा. यामुळे घरामध्ये शांतता कायम राहील. ज्याची तब्येत खराब असे त्यांनी भगवान शिवाचा खास उपाय करावा. यासाठी प्रदोषकाळी 8 दिवस संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देवाला सुख खोबरे अर्पण करावे. यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाची प्रार्थना करावी. असे उपाय केल्यास व्यक्तीचे आरोग्य सुधारते. अनेकांची कौटुंबिक जीवनात अडचणी येतात. अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते शिवरात्रीला भगवान भोलेनाथाला अर्पण करावे. असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनात शांतता आणि प्रेम येते असे मानले जाते. नोकरी व्यवसायात प्रगतीचे मार्ग. महाशिवरात्रीच्या दिवशी आणि रात्री शिवमंदिरात 11 दिवे लावा आणि मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. महाशिवरात्रीला जागरण केल्याने भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो. रात्रीचे जागरण करताना शिवपुराण, शिवसहस्रनाम किंवा शिवविवाह कथा ऐकून किंवा पठण करू शकतात. भोलेनाथ तुम्हाला समृद्धीचा आशीर्वाद देतील. जर आपण प्रदोष पूजा करत असाल तर शिवलिंगाचं जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान भोले बाबाजी चरण असतात. त्या ठिकाणी समोरून पाणी पडते तिथे आपले तळहात थोडा वेळ लावावा आणि भगवान भोलेनाथ त्यांचा पंचाक्षरी मंत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा महामृत्युंजय मंत्र स्मरण करावा. आपली इच्छा सांगावी, आपली इच्छा लवकर पूर्ण होते.
जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल, खूप परेशान झाला असेल, त्याने शिवलिंगावर 7 बोर अर्पण करावेत. तो बोर आपल्यावर उतरून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी 12 वाजता शिवलिंगावर अर्पण करावे. आपला रोग 3 महिन्यात समाप्त होईल. पुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असं केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात व कर्जाच्या समस्यापासून आराम मिळतो. पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पाप नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. यामुळे अशुभ ऊर्जा कमी होऊन शुभ ऊर्जा प्राप्त होते व सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. पाण्यात जवस मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आनंद वाटते तसाच वाढतो, पितरांचा आशीर्वादही मिळतो. त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील समस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मकतेत रूपांतर होते. लग्न करायचे असेल तर हा उपाय शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलांनी भगवान शंकराची पूजा केली जाते, त्याची इच्छा लवकरच पूर्ण होते. जुईच्या फुलांनी पूजन केल्याने कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळेल. शुभ वस्त्र आणि पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घायुष्य मिळते, असे मनोकामना ही पूर्ण होतात. यासोबत कामाच्या ठिकाणी देखील यश मिळते, नवीन संधीही मिळतात. कमरेच्या खाली फाटलेला कपडा चुकूनसुद्धा घालायचा नाही. ज्याचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही, त्याला दारिद्र्य केल्याशिवाय राहत नाही, सतत दुर्दैव पाठीशी लागते, प्रत्येक कामामध्ये अपयश येते. माणसाचा आत्मविश्वास सदैव कमी राहतो आणि त्यामुळे प्रत्येक कामामध्ये अडथळे येत राहतात. म्हणून फाटलेले कपडे कधी घालू नये, फाटलेले तरी शिवून घालावेत. शिवमहापुराणानुसार शिवाचा महामृत्युंजय मंत्र म्हणत शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आर्थिक दुर्बलता कमी होते. याशिवाय गरजूंना भोजन दिल्यास रुग्णही बरे होतात आणि 11 रोहितचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईचे तुपाने भगवान शिवाला अभिषेक करावा. मित्रांनो, जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो.